नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 11 नोव्हेंबर. आज काय आहे माहिती आहे तुम्हाला? आज आहे राष्ट्रीय शिक्षण दिन. आपल्या देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त 11 नोव्हेंबर हा दिवस आपण राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करतो. मौलाना अबुल कलाम आझाद हे एक भारतीय राजकीय पुढारी होते. त्यांचे मूळ नाव होते मोहिउद्दीन अहमद. त्यापुढे अबुल कलाम असे लावलेले आहे. अबुल कलाम म्हणजे वाचस्पती. वाचस्पती ही पदवी त्यांनी मिळवली होती. पुढे आझाद हे टोपण नाव देखील त्यांना मिळाले होते. त्यांचा जन्म मक्केला झाला होता. वडिलांबरोबर 1890 साली ते कलकत्त्याला आले. पारंपरिक मुसलमानी शिक्षण पद्धतीप्रमाणे मौलाना आझादांनी फारसी, उर्दू व अरबी या भाषांचे प्रथम अध्ययन करून नंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान व गणित या विषयांचा अभ्यास केला होता. सर सय्यद अहमद खान यांच्या लेखांचा त्यांच्यावर परिणाम झाला होता आणि मग मौलानांनी इंग्रजीचा अभ्यास स्वतंत्रपणे सुरू केला. 1908मध्ये इजिप्त, अरबस्तान, तुर्कस्तान, फ्रान्स इत्यादी देशांना त्यांनी भेटी दिल्या. तेथील क्रांतिकारकांच्या संपर्कामुळे त्यांची राजकीय मते बदलू लागली आणि कलकत्त्यास परत येताच हिंदी मुसलमानी स्वातंत्र्य संग्रामात पुढाकार घ्यावा हे मत त्यांनी प्रतिपादिले. लोकजागृतीसाठी 1912 साली कलकत्ता येथे त्यांनी अल हिलाल हे उर्दू साप्ताहिक सुरू केले. अनेक वृत्तपत्रातून आझाद या टोपण नावाने ते लेखन करीत असत. पुढे ते असहकाराच्या चळवळीत सामील झाले. 1921मध्ये त्यांना पुन्हा अटक करण्यात आली, पण एक वर्षानंतर त्यांना मुक्तही करण्यात आले. 1923च्या दिल्ली अधिवेशनाच्या काँग्रेसच्या विशेष अधिवेशनाचे ते अध्यक्ष झाले. 1930मध्ये त्यांना पुन्हा कैद झाली. ह्यावेळी मुसलमान जमातीस सत्याग्रहात सामील करून घेण्याचे मुख्य श्रेय आझादांनाच मिळते. पुढे 1939 ते 46 पर्यंत काँग्रेसचे अध्यक्ष होते. 1942च्या चले जावच्या आंदोलनाच्या वेळी त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला.
1942ची क्रिस्प योजना, 1945ची वेव्हेलची सिमला परिषद व 1946मधील ब्रिटिश मंत्र्यांचे शिष्टमंडळ इत्यादी प्रसंगींच्या सर्व वाटाघाटीत काँग्रेसतर्फे अध्यक्ष या नात्याने त्यांनीच पुढाकार घेतला. स्वातंत्र्यानंतर ते केंद्रीय मंत्रिमंडळात सामील झाले आणि अखेरपर्यंत ते शिक्षण मंत्री म्हणून राहिले. आझाद प्रभावी वक्ते होते. त्यांचे उर्दू, इंग्रजी, अरबी आणि फारसी भाषेवर चांगले प्रभुत्व होते. त्यांनी अनेक वृत्तपत्रातून लेखन केले. उर्दूमध्ये काही पुस्तके लिहिली. तर्जुमानुल कुराण म्हणजेच कुराणाचा उर्दू अनुवाद असून तो फार लोकप्रिय आहे. याशिवाय इंडिया विन्स फ्रीडम हे त्यांचे आत्मचरित्र त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाले. त्यातील अप्रकाशित 30 पाने 1988मध्ये प्रसिद्ध करण्यात आली. त्यांची भाषणे देखील पुस्तक रूपाने अलीकडे प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. आपल्या देशात स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 11 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करतात. शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन देशभरात त्याचा प्रचार करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा करतात. मौलाना अबुल कलाम आझाद हे एक स्वतंत्र सेनानी, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांनी दिनांक 15 ऑगस्ट 1947 ते 2 फेब्रुवारी 1958 या काळात शिक्षण मंत्री म्हणून देशाची सेवा केली. त्यांचा सन्मान करीत सन 2008 पासून देशात राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. शिक्षण क्षेत्रात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल मौलाना अबुल कलाम आझाद यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन पुरस्कार करण्यात आला. देशात IIT, IISc आणि School of Architecture and Planning यासारख्या प्रमुख शैक्षणिक संस्था स्थापन करण्यामागे त्यांचे मोलाचे योगदान ठरले आहे. AICTE आणि UGC यांसारख्या सर्वोच्च संस्था स्थापन करणारे ते एक प्रमुख व्यक्ती होते. विनामूल्य प्राथमिक शिक्षण मिळावे हे उद्दिष्ट ठेवून त्यांनी राष्ट्रीय शिक्षण प्रणालीची स्थापना केली होती. ललित कला अकॅडमी, साहित्य अकादमी अशा बऱ्याच शैक्षणिक संस्थांची स्थापना त्यांनी केली. व्यावसायिक प्रशिक्षण आणि माध्यमिक शिक्षणाच्या विविधतेवरही त्यांनी भर दिलेला आहे. चला तर मग आज आपण अशा प्रकारे राष्ट्रीय शिक्षण दिनाची माहिती पाहिली. राष्ट्रीय शिक्षण दिन का साजरा करतात हे देखील पाहिले. तुम्हाला सर्वांना राष्ट्रीय शिक्षण दिनाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.